नमस्कार, जनादेश दोन हजार एकोणीस या कार्यक्रमात मी शिशिर शेलार आपलं स्वागत करतो. देशात सुरू झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीची झलक आमच्या विशेष कार्यक्रमात आपल्याला पाहायला मिळणार आहे. देशभरात उडणारा प्रचाराचा धुरळा, पडद्यामागे रंगल्या राजकीय घडामोडी, पडद्यावर दिसणारं त्यांचं प्रतिबिंब, नेत्यांची भाषणं, त्यांच्या घोषणा, निवडणुकीच्या निमित्तानं एकमेकांवर उडवली जाणारी राळ आणि यात आपल्या आशा आकांक्षा शोधणारा सर्वसामान्य मतदार राजा, या सर्वांचा सांगोपांग आढावा घेण्याचा प्रयत्न आम्ही या कार्यक्रमात करणार आहोत. पण त्यापूर्वी पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत आज संपली. आपापल्या समर्थकांसह शक्ती प्रदर्शन करत अनेक महत्त्वाच्या नेत्यांनी भरले उमेदवारी अर्ज. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत नागपूर लोकसभा मतदारसंघासाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी तर काँग्रेसकडून नाना पटोले यांनी दाखल केला उमेदवारी अर्ज. जनतेचा आशीर्वाद घेऊन पूर्वीपेक्षा जास्त मताधिक्यानं विजयी होण्याचा विश्वास नितीन गडकरींकडून व्यक्त.
नागपुर में भारतीय जनता पार्टी शिवसेना युति के उम्मीदवार के नाते मुझे पिछले बार से भी ज्यादा मार्जिन से जिताएगी, ये विश्वास है।
तर राज्यात सर्वाधिक जागा भाजपा शिवसेना युती जिंकेल असा मुख्यमंत्र्यांचा विश्वास.
जिस प्रकार का माहौल नामांकन पत्र दाखिल करने के लिए हम सब ने देखा, मैं ये मानता हूं कि नितिन जी एक रिकॉर्ड जीत दर्ज कर रहे हैं और नागपुर और विदर्भ के इतिहास में सबसे ज्यादा वोटों से नितिन जी चुनकर आएंगे।
जोरदार शक्ती प्रदर्शन करत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी नांदेड लोकसभा मतदारसंघातून भरला उमेदवारी अर्ज. सरकार सगळ्या आघाड्यांवर अपयशी ठरलं असून विद्यमान सरकारबद्दल जनतेत असणारा असंतोष मतपेट्यांतून व्यक्त होईल अशी अशोक चव्हाण यांची टीका.
काँग्रेस पक्ष पूर्ण ताकदीशी राज्यामध्ये निवडणुका लढवत आहे. साम दाम दंड भेद करणारे आज दुसरीकडे आहेत आणि त्याच्यासमोर लोकशाही मार्गाने खऱ्या अर्थाने लोकांच्या आशीर्वादाने ही लढत देण्याकरता काँग्रेस पक्ष सज्ज झालेला आहे.
चंद्रपुरातून केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांचा अनेक भाजपा नेत्यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल.
मला विश्वास आहे की या जिल्ह्यातील जनतेने मला चारदा आशीर्वाद दिला, माझ्यावर विश्वास दाखवला, माझ्या विचारावर, माझ्या नेत्यांवर विश्वास दाखवला. याही वेळेस आम्ही जेव्हा निवडणुकीत जात आहोत तर भक्कम ताकदीशी आम्ही मैदानात उतरलेलो आहोत. जिल्ह्याच्या विकासामध्ये मग चंद्रपूर असो की यवतमाळ असो, दोन्ही जिल्ह्यांमध्ये प्रचंड विकास झाला. दोन जिल्ह्याचा माझा मतदारसंघ आहे.
तर चंद्रपुरातून काँग्रेसच्या सुरेश धानोरकर यांनीही भरला अर्ज. सोलापूरमधून काँग्रेसकडून माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे तर भाजपाचे उमेदवार डॉक्टर जय सिद्धेश्वर स्वामी तर वंचित बहुजन आघाडीकडून प्रकाश आंबेडकर यांनी आपापल्या समर्थकांसह दाखल केली उमेदवारी. यवतमाळमधून काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे तसंच अकोल्यात महायुतीचे उमेदवार संजय धोत्रे यांच्याकडूनही उमेदवारी अर्ज दाखल. बीड मतदारसंघात भाजपा उमेदवार प्रीतम मुंडे आणि काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीचे उमेदवार बजरंग सोनावणे यांनीही केला उमेदवारी अर्ज दाखल. उद्या होणार उमेदवारी अर्जांची छाननी तर अठ्ठावीस मार्च उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस. पहिल्या टप्प्यासाठी येत्या अकरा एप्रिलला मतदान तर मतमोजणी तेवीस मेला. व्होट कर असं सांगत आगामी लोकसभा निवडणुकीत देशातल्या मतदारांनी मोठ्या संख्येनं मतदान करण्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आवाहन. मतदार जागृतीसाठी असलेल्या नवीन संकल्पना व्होट कर या संकेतस्थळावर सुचवाव्यात अशी पंतप्रधानांची सूचना. केंद्रात काँग्रेस प्रणित सरकार आल्यास देशातल्या वीस टक्के गरीब कुटुंबांना मासिक सहा हजार रुपये देणार असल्याची काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांची घोषणा.
एक साल में बीस प्रतिशत सबसे गरीब परिवारों को, हर जात, हर धर्म, हर भाषा के गरीब परिवारों को बहत्तर हजार रुपए साल के उनके बैंक अकाउंट में सीधा डाल दिया जाएगा।
ही योजना व्यवहार्य नसल्याचं सांगत राहुल गांधी यांच्या योजनेची भाजपानं उडवली खिल्ली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत सातारा जिल्हा काँग्रेस समितीचे अध्यक्ष रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा आज भाजपात प्रवेश, काँग्रेसला जोरदार झटका. हिंगोली मतदारसंघाचे काँग्रेस उमेदवार माजी खासदार सुभाष वानखेडे यांचा काँग्रेसमध्ये प्रवेश. माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांचे नातू काँग्रेसचे माजी खासदार आणि माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील यांचा पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा. सांगलीमध्ये काँग्रेसला मोठा फटका बसण्याची शक्यता.
शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी तसंच कर सुधारणेसह समाजातल्या विविध घटकांच्या सर्वांगीण विकासाची हमी देणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जाहीरनामा घोषित. देशातल्या घटनात्मक संस्थांचं संरक्षण करण्याचा जाहीरनाम्यात निर्धार.
निवडणुका जाहीर झाल्या आणि देशाच्या राजकीय पटलावर त्याचे पडसाद उमटू लागले. खरं तर हे पडसाद निवडणुकीची चाहूल लागताच उमटायला सुरुवात झाली होती. राष्ट्रीय लोकशाही आघाडी आणि पुरोगामी लोकशाही आघाडी यांच्यातील संघर्ष या निमित्तानं उफाळला असून इकडचे पक्ष तिकडे आणि तिकडचे पक्ष इकडे अशा कोलांटउड्या सुरू झाल्या. यातच तिसऱ्या आघाडीची शक्यताही दिसू लागली आहे.
सतराव्या लोकसभेसाठीचं बिगुल फुंकलं गेलं आहे. त्यामुळे जगातील सर्वात मोठी लोकशाही असा गौरव असणाऱ्या भारतात आता निवडणुकीचे वारे जोरात वाहू लागले आहेत. गेल्या लोकसभा निवडणुकीत तब्बल तीस वर्षांनी भाजपा या एका पक्षाचं बहुमत आलं होतं आणि गेली सुमारे साठ वर्ष सत्तेत असणाऱ्या काँग्रेसला जेमतेम चाळीस जागांवर समाधान मानावं लागलं होतं. लोकसभेच्या सदस्य संख्येच्या दहा टक्के इतकी देखील सदस्य संख्या निवडून न आल्यानं काँग्रेसला शेवटपर्यंत विरोधी पक्षनेतेपद मिळालंच नाही. याउलट भाजपा प्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडीनं गल्लीपासून दिल्लीपर्यंतची सर्व सत्तेची पदं काबीज केली. मात्र गेल्या काही महिन्यात काँग्रेसनं तीन राज्य पुन्हा जिंकली. या निवडणुकीसाठी गेल्या सहा महिन्यांपासूनच भाजपाला विरोध करणाऱ्या सर्व विरोधी पक्षांनी कंबर कसून एकीचं दर्शन घडवायला सुरुवात केली होती. पंतप्रधान पदाची आकांक्षा असणारे अनेक विरोधी पक्षनेते केवळ भाजपाला हरवायचं या ध्येयानं एकाच व्यासपीठावर हातात हात गुंफून ताकद दाखवण्याचा प्रयत्न करताना दिसले. मात्र निवडणूक जसजशी जवळ येत आहे तसतसे त्यांच्यातील मतभेद उफाळून वर आले आहेत. उत्तर प्रदेशासह इतर राज्यात समाजवादी पार्टीच्या अखिलेश यादव आणि बसपाच्या मायावती यांनी काँग्रेसबरोबर आघाडी करण्याचं नाकारून आपले उमेदवार घोषित करायला सुरुवात केली. पश्चिम बंगालमध्ये तृणमूल काँग्रेसच्या ममता बॅनर्जी यांनीही काँग्रेस आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षासोबत न जाता आपले उमेदवार जाहीर केले. दिल्लीत अरविंद केजरीवाल यांच्या आपशी समझोता न करण्याचं धोरण काँग्रेसनं जाहीर केलं. तर महाराष्ट्रात काँग्रेस आणि राष्ट्रवादी आघाडीच्या जागा वाटपाबाबतच्या कुरबुरी सुरूच होत्या. त्यातल्या त्यात दक्षिणेकडे तामिळनाडूत काँग्रेस आणि द्रमुकचं जागा वाटप पूर्ण झालं आहे, तर आंध्रातही काँग्रेस आणि तेलुगू देशमनं जुळवून घेतल्याचं चित्र आहे. उत्तर प्रदेशात गेल्यावेळी भाजपासोबत असणाऱ्या अपना दलशी काँग्रेसनं सूत जुळवलं असून बिहारमध्ये भाजपासोबत असणाऱ्या उपेंद्र कुशवाहा यांनी काँग्रेससोबत नाळ जुळवली आहे. गेल्यावेळी उत्तर प्रदेशसारख्या महत्त्वाच्या राज्यात सपाटून मार खाणाऱ्या काँग्रेसनं यावेळी राहुल गांधींसोबत प्रियंका गांधी यांच्या रूपानं नवीन नेतृत्व समोर आणलं असून त्यांना उत्तर प्रदेशात महत्त्वाची जबाबदारी दिली आहे. अजित सिंग यांचा लोकदलही तिथे काँग्रेससोबत आहे.
काही महिन्यांपूर्वी मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि राजस्थान ही तीन महत्त्वाची राज्य भाजपाकडून आपल्याकडे हिसकावून घेतल्यानंतर इथेही जोर मारण्याचा काँग्रेसचा प्रयत्न आहे. भाजपाचा गड असणाऱ्या गुजरातमध्ये हार्दिक पटेल आणि जिग्नेश मेवाणी यांना सोबत घेत काँग्रेस भाजपाला टक्कर देण्याच्या भूमिकेत आहे. दुसरीकडे अब की बार तीनसो पार असा नारा देत सत्तारूढ भाजपा गेल्या वेळच्या दोनशे त्र्याऐंशी या आपल्या पूर्ण बहुमताच्या आकड्याला पार करून तीनशेचा आकडा गाठण्याच्या प्रयत्नात असून राष्ट्रीय लोकशाही आघाडीसोबत साडेतीनशेचा आकडा गाठण्याचं लक्ष ठेवून निवडणुकीच्या रणांगणात उतरली आहे. या आघाडीतील चंद्राबाबू नायडू, उपेंद्र कुशवाहा, अपना दल हे साथी भाजपानं यावेळी गमावले असले तरी बराच काळ दुरावलेले शिवसेनेसोबतचे संबंध पुन्हा जोडण्यात भाजपा यशस्वी झाला आहे. तर गेल्यावेळी विरोधात असणाऱ्या नितीश कुमार यांचा जनता दल युनायटेड हा पक्ष यावेळी त्यांच्यासोबत आहे. दक्षिणेकडील तामिळनाडूत भाजपानं अण्णा द्रमुकशी जुळवून घेतलं असून आसाममध्ये काही काळापुरता दुरावलेला आसाम गणपरिषद पुन्हा त्यांच्यासोबत आला आहे. आंध्रा आणि तेलंगणात गरज वाटल्यास तेलंगण राष्ट्र समिती आणि वाय एस आर काँग्रेस यांची कुमकही घेण्याची तयारी भाजपानं ठेवली आहे. यावेळी केरळ, पश्चिम बंगाल, ओदिशा आणि ईशान्येकडील राज्यात जोरदार मुसंडी मारण्याचा भाजपाचा प्रयत्न असणार आहे. देशभरातलं हे चित्र पाहता प्रमुख लढत भाजपा आणि काँग्रेस यांच्यातच अपेक्षित असली तरी भाजपा विरोधक कितपत यशस्वी ठरतात ते पाहायचं. त्याचबरोबर सोळाव्या लोकसभेतील बहुमत कायम राखण्याचं आव्हान भाजपासमोर आहे हे विसरून चालणार नाही. यात प्रादेशिक पक्षांची भूमिका महत्त्वाची ठरू शकणार आहे. भाजपाच्या मोदी शहा जोडीला काँग्रेसचे प्रियांका राहुल हे पर्याय ठरतील का तेही आता पाहावं लागेल.
देशातील या सर्व घडामोडींचे पडसाद राज्यातही उमटले नाही तर नवलच. त्यामुळे राज्यातही उमेदवारांकडून तिकीट मिळवण्यासाठी राजकीय अस्पृश्यता न पाळता पक्षांतराला उत आला आहे. पिढ्यानपिढ्या जोपासलेली परंपरा खुंटीला टांगून नवीन समीकरणं जुळवण्याची चढाओढ सुरू झाली आहे.
देशात राजकीय घडामोडी घडत असतानाच महाराष्ट्रात तर बरीच उलथापालथ झालेली पाहायला मिळत आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची आघाडी सर्वात आधी जाहीर होऊनही जागा वाटपाबाबत मात्र शेवटपर्यंत घोळ घालण्यात आला. यामुळे दोन्ही पक्षांच्या महत्त्वाच्या नेत्यांची पुढची पिढी थेट भाजपातच दाखल होताना दिसत आहे. राज्यातल्या एकूण अठ्ठेचाळीस जागांपैकी कोणत्या पक्षानं किती जागा लढवायच्या हा घोळ शेवटपर्यंत घालण्यात आला. राजू शेट्टी यांची स्वाभिमानी शेतकरी संघटना, प्रकाश आंबेडकर यांची वंचित बहुजन आघाडी, समाजवादी पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आदींना सोबत घेऊन एक महाआघाडी करण्याचं या दोन्ही पक्षांचं स्वप्न हे दिवा स्वप्नच ठरलं आहे. राज ठाकरे यांच्या मनसेलाही सोबत घेण्याची बरीच चर्चा झाली, मात्र त्यांनी यांच्यात सामील न होण्याचा निर्णय घेतला. सपा, बसपा आणि वंचित बहुजन आघाडी यांनी आपापल्या स्वतंत्र चुली मांडल्या.
सध्या फक्त शेकाप आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनाच काँग्रेस राष्ट्रवादी सोबत आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक इच्छुक उमेदवारी न मिळाल्यानं आपल्या पुढच्या पिढीला भाजपात पाठवत असल्याचं दिसत आहे. रणजितसिंह मोहिते पाटील हे त्याचंच उदाहरण. अहमदनगरची जागा राष्ट्रवादीकडून मिळत नाही हे पाहिल्यावर विरोधी पक्षनेते असणाऱ्या राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मुलानंही भाजपाचा रस्ता धरला. त्यामुळे अहमदनगर, औरंगाबाद, माढा, पुणे या जागांवरचे उमेदवार जाहीर करण्यासाठी बरेच कष्ट घ्यावे लागले. यातील माढ्याची जागा लढवण्याचा आधी जाहीर करून शरद पवार यांनी आयत्यावेळी माघार घेतली आणि मावळमधून आपल्या नातवाला उमेदवारी दिली. हिंगोली आणि नांदेड या दोनच मतदारसंघात गेल्यावेळी काँग्रेसला विजय मिळाला होता. मात्र तिथल्या दोन्ही विजयी उमेदवारांनी यंदा निवडणुकीचं रिंगण शेवटपर्यंत टाळण्याचा प्रयत्न केला. दुसरीकडे भाजपा शिवसेनेतील संघर्ष टळून युतीची घोषणा झाली, मात्र कार्यकर्त्यांच्या मनोमिलनासाठी ठिकठिकाणी मेळावे घ्यावे लागले. युतीच्या नेत्यांनी एकत्र लढण्याचं आवाहन केलं तरी एकमेकांविरोधात उपसलेल्या तलवारी लवकर म्यान होतील का हे मात्र अद्याप गुलदस्त्यात आहे. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष असणाऱ्या रावसाहेब दानवे यांच्या विरोधात बंड पुकारून शिवसेनेच्या अर्जुन खोतकर यांनी जालन्यातलं चित्र शेवटपर्यंत दोलायमान ठेवलं होतं. आता समेट झाली आहे, मात्र त्याचं रूपांतर विजयात होणं अद्याप बाकी आहे. पालघरची जागा शिवसेनेकडे गेल्यामुळे भाजपाचे स्थानिक कार्यकर्ते नाराज आहेत आणि बहुजन विकास आघाडीनं मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाशी आघाडी केली आहे. तर धुळ्यातून सुभाष भामरे यांना हरवण्यासाठी भाजपाचे आमदार अनिल गोटे यांनी थेट शरद पवारांचीच भेट घेतली. सांगलीत भाजपाच्या संजय काका पाटील यांना पक्षांतर्गत मोठा विरोध आहे. ईशान्य मुंबईतही भाजपाच्या किरीट सोमय्या यांना शिवसैनिकांनी कडवा विरोध केला होता. त्यामुळे युतीमध्ये काही ठिकाणी उघड तर काही ठिकाणी छुपा बेबनाव असण्याची शक्यता कायम आहे. वंचित बहुजन आघाडीनं सुरुवातीला काँग्रेस आघाडीसोबत केलेली चर्चा निष्फळ ठरली आणि प्रकाश आंबेडकर यांनी एमआयएम सोबत आपले उमेदवार जाहीरही करून टाकले. सपा बसपा सर्व अठ्ठेचाळीस जागांवर उमेदवार देत आहे, तर राज ठाकरे यांनी लोकसभा निवडणुकीतून माघार घेत नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांच्या विरोधातील उमेदवाराला मदत करण्याचं आवाहन मनसेच्या कार्यकर्त्यांना केलं आहे. त्यामुळे शिवसेनेची विचारधारा असणाऱ्या मनसेचा फायदा नेमका कुणाला होतो ते पाहावं लागणार आहे. माजी मुख्यमंत्री नारायण राणे आपल्या स्वाभिमान पक्षाचा स्वतंत्र झेंडा घेऊन उभे आहेत. त्यांना भाजपाकडून ही जागा मिळण्याची अपेक्षा आहे. त्यामुळे राज्यात प्रथमदर्शनी चौरंगी दिसणाऱ्या या लढती प्रत्यक्षात मात्र दुरंगीच राहतील. त्यात छोटे पक्ष मोठ्या पक्षांची किती मतं खातात यावर येत्या निवडणुकीचं चित्र स्पष्ट होणार आहे.
तर देशातल्या आणि राज्यातल्या काही गेल्या काही दिवसातल्या घडामोडी आपण आत्ताच पाहिल्या. या सगळ्या घडामोडीवर चर्चा करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये ज्येष्ठ पत्रकार दिलीप चावरे आले आहेत. त्यांच्या या सगळ्या घडामोडीवर आणि आज पहिल्या टप्प्यातल्या निवडणुकीसाठी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस होता त्यावर चर्चा करूयात. सर्वप्रथम दिलीप सर, स्टुडिओमध्ये आपलं स्वागत आहे. खरं तर निवडणुका म्हटलं तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा असतो तो म्हणजे कुठले मुद्दे या निवडणूक चर्चेला येतील. आणि आताच्या काळात बघायला गेलं तर खरं तर राजकीय पक्षांसाठीच म्हणजे मतदारांपेक्षा राजकीय पक्षांसाठीच हे मुद्दे सर्वात महत्त्वाचे आहेत. तर यावेळेला निवडणुकीतले सर्वात महत्त्वाचे मुद्दे कुठले?
आपल्या देशातल्या निवडणुकींचा एकूण आपण इतिहास जर बघितला तर आपल्याला असं आढळेल की एकोणीसशे सदुसष्टपर्यंत संपूर्ण देशात काँग्रेसची जवळपास निरंकुश सत्ता होती. त्यामुळे कुठले मुद्दे महत्त्वाचे आहेत याला महत्त्व नव्हतं. तर पंडित नेहरू काय म्हणतात किंवा लालबहादूर शास्त्री काय म्हणतात किंवा इंदिरा गांधी काय म्हणतात याला महत्त्व होतं. हे याला पहिला धक्का एकोणीसशे सदुसष्ट साली बसला, ज्यावेळी अनेक राज्यांमध्ये काँग्रेसची पडझड झाली आणि कित्येक ठिकाणी विरोधी पक्ष सत्तेवर आले. त्याच्यानंतर दुसरा टप्पा जो आहे तो एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव की जेव्हा अटल बिहारी वाजपेयी पहिल्यांदा पंतप्रधान झाले. आणि तिसरा टप्पा दोन हजार चौदा की ज्या वेळेला एकोणीसशे चौऱ्याऐंशी नंतर एकाच पक्षाला शुद्ध बहुमत मिळालं आणि नरेंद्र म्हणजे भारतीय जनता पक्षाला पूर्ण बहुमत मिळालं आणि नरेंद्र मोदी सत्तेवर आले. या तीन टप्प्यांचा जर आपण साकल्यानं विचार केला तर आपल्याला असं आढळतं की सर्वसाधारणपणे एक दोन अपवाद सोडून आपल्याकडच्या निवडणुका या प्रामुख्यानं भावनात्मक प्रश्नांवर आणि त्याच्या खालोखाल नकारात्मक प्रश्नांवर लढवल्या जातात. दोन हजार चार साली भारतीय जनता पक्षानं किंवा एन डी एनं विकासाच्या प्रश्नावर निवडणूक लढवण्याचा प्रयोग केला आणि तो त्यांच्या अंगलट आला. दोन हजार नऊची जर आपण निवडणूक बघितली तर दोन हजार नऊच्या निवडणुकीत वास्तविक एकच प्रमुख मुद्दा कुठला आहे असं सांगता येणं अवघड आहे आणि विरोधी पक्ष थोडाफार गलितगात्र झालेला होता, त्याचा फायदा काँग्रेसला मिळाला आणि काँग्रेस पक्ष पुन्हा सत्तेवर आला. दोन हजार चौदाला मात्र काँग्रेस पक्षातला भ्रष्टाचार म्हणजे सरकारमधला भ्रष्टाचार इतका पराकोटीला गेलेला होता की सर्वसामान्य माणसाला देखील, सर्वसामान्य मतदाराला देखील धक्का बसायला लागला आणि मतदारांनी भारतीय जनता पक्षाच्या हातात सत्ता दिली. आता गेल्या पाच वर्षातलं भारतीय जनता पक्षाचं काम जर आपण बघितलं तर भारतीय जनता पक्ष, नरेंद्र मोदी आणि पक्षाचे अध्यक्ष अमित शाह हे सतत विकासाच्या नावाने जप करताना आपल्याला आढळतात आणि याचा लाभ, राजकीय लाभ त्यांना भरपूर झालेला आहे. म्हणजे त्रिपुरासारख्या राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाची स्वतःच्या बळावर सत्ता आलेली आहे. उत्तर प्रदेशात भारतीय जनता पक्षाने विक्रम केलेला आहे. मात्र या विकासाचा प्रभाव मतदारांवर किती राहतो हे सांगणं अवघड आहे, कारण राजस्थान, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड या तीन राज्यांमध्ये भारतीय जनता पक्षाला धक्का बसला आणि तिथे सत्तापालट झाला. मात्र त्यातही वैशिष्ट्य असं आहे की राजस्थान आणि मध्य प्रदेश इथे भारतीय पक्षाचा एकंदर मतांचा वाटा फारसा कमी झालेला नाही आहे, मात्र जागा कमी झालेल्या आहेत. तर ही पार्श्वभूमी लक्षात घेऊन या दोन राज्यांमध्ये भारतीय जनता पक्ष असो किंवा काँग्रेस असो हे काय डावपेच खेळतात हे बघणं महत्त्वाचं राहील. आता आपण थोडक्यात महाराष्ट्राबद्दलही चर्चा करू की महाराष्ट्रात गेल्या वेळेला म्हणजे दोन हजार चौदा साली भारतीय जनता पक्ष आणि नंतर त्यात सहभागी झालेली शिवसेना यांचं सरकार आता गेली साडेचार वर्ष चालू आहे. मात्र आपण मतदानाचे विश्लेषण केलं तर आपल्याला असं आढळेल की सर्वसाधारणपणे शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष हे चाळीस टक्क्यांच्या आसपास आहेत आणि दोन्ही काँग्रेस पक्ष पस्तीस टक्क्यांच्या आसपास आहेत आणि बाकी मग विखुरलेले जे छोटे छोटे विरोधी पक्ष आहेत त्यांना थोडीफार मतं मिळालेली आहेत. ह्या वेळेला दोन्ही बाजूंचा विशेषतः भारतीय जनता पक्षाचा प्रयत्न आहे की आपण पस्तीस टक्क्यांवर जायला पाहिजे. पस्तीस टक्क्यांवर गेलं तर निवडणूक जिंकणं आपल्याकडे सोपं जातं. याचं कारण याच्या कारणावर आपण नंतर चर्चा करू. विविध उमेदवार आणि विविध पक्ष बघितले की ते कारण नंतर मला स्पष्ट करता येईल. पण असा साधारणपणे सर्वसाधारणपणे आडाखा आहे की पस्तीस टक्क्याच्या वर जर एकटा भारतीय जनता पक्ष जाऊ शकला तर महाराष्ट्रात पुन्हा भारतीय जनता पक्षाचं सरकार येईल. मात्र
पण अशा अशा वेळेला विरोधी पक्षनेते आपण जर बघायला गेलं तर विरोधी पक्ष सगळ्या बघायला गेलं आपण तर ते याआधीचा सूर होता की जितके विरोधी पक्ष आहेत मग ते राज्यातले वेगवेगळ्या राज्यातले असोत कुठेतरी एकत्र येऊन निवडणूक लढणार असा सूर होता, परंतु आता निवडणूक तारखा जाहीर झाल्यात, चित्र पूर्णपणे वेगळे दिसतंय.
हा आपल्या देशातला इतिहासच आहे की जे आहे ते सरकार बदलण्यासाठी सगळे विरोधी पक्ष एकत्र येतात, मात्र निवडणूक जाहीर झाली आणि प्रामुख्यानं उमेदवार जाहीर झाले की त्यांच्यातले मतभेद उफाळून येतात आणि मग एकमेकावर मात करण्याचे प्रयत्न सुरू होतात. त्याचबरोबर अनेक पक्ष उमेदवारांच्या बाबतीत असं दिसतं की स्थानिक कार्यकर्ते किंवा स्थानिक नेते हे त्यांच्या उमेदवारीबद्दल समाधानी नसतात आणि मग ते या आपल्याच पक्षाच्या उमेदवाराचा पराभव करण्यासाठी ते पडद्याआड काही खेळी करत असतात. पण हे प्रत्येक निकालात प्रत्येक निवडणुकीतच घडतं, म्हणजे ही निवडणूक काही अपवाद आहे अशातला भाग नाही. मात्र या निवडणुकीतलं महाराष्ट्रापुरतं एक वैशिष्ट्य असं की जसं काल विरोधी पक्षांनी जाहीर केलं की आम्ही छप्पन्न विरोधी पक्ष आहोत म्हणून, मला आता तो आकडा नेमका खात्री देता येणार नाही त्या आकड्याबद्दल, पण बरेच विरोधी पक्ष एकत्र आलेले आहेत, जे काही ठिकाणी एकत्र आहेत, काही ठिकाणी एकमेकाच्या विरुद्ध आहेत, काही ठिकाणी भारतीय जनता पक्ष किंवा शिवसेनेला मदतही करता आहेत. असं संपूर्ण गोंधळाचं वातावरण आहे. मात्र हे गोंधळाचं वातावरण जसजसे प्रचाराला वेग येत जाईल तसतशी परिस्थिती स्पष्ट होत जाईल आणि आपला मतदार अतिशय सुज्ञ आहे. मतदारांनी सत्याहत्तर साली, ऐंशी साली, चौऱ्याऐंशी साली, एकोणनव्वद साली, एक्क्याण्णव साली आणि दोन हजार चौदा सालीसुद्धा योग्य तेच निर्णय घेतलेले आहेत.
योग्य तो निर्णय घेतला, पण इकडे भाजपला देखील कुठे ना कुठे त्याच प्रमाणात आपण बघितलं ज्या प्रकारे बाकीचे पक्ष विखुरले गेले, भाजपामधून देखील त्यांचे जे पुराणी जुने असे साथी होते ते देखील त्यांच्यापासून वेगळे झालेत, उपेंद्र कुशवाहा असोत, तर ह्याचं शुक्लकाष्ट भाजपाच्या पाठी देखील आहे.
ते भारतीय जनता पक्षाने ज्या प्रकारे नरमाईची आणि पडती भूमिका घेतली आणि जवळपास प्रत्येक राज्यांमध्ये तडजोडीची <clears throat> तयारी दाखवली, त्याच्यावरून हे स्पष्टच होते. आपण या संदर्भात जर महाराष्ट्राचं उदाहरण बघितलं तर शिवसेनेने पंतप्रधान नरेंद्र मोदींवर कोणत्या शब्दात टीका केली होती याची आपल्याला सहज डोळ्यासमोरून जाऊ शकेल. मात्र जेव्हा निवडणूक जाहीर झाली तेव्हा दोन्ही पक्षांनी थोडीशी माघार घेतली आणि एकत्र येऊन काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा पराभव करण्यासाठी आता काम सुरू केलेलं आहे. त्याचप्रमाणे काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्या नेत्यांनी गेल्या काही काळात एकमेकावर केलेली टीका बघितली आणि आता जर ते गळ्यात गळे घालून फिरताना दिसले तर त्यात काही आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. हे निवडणुकीचे सगळीकडेच डावपेच घडत असतं.
अगदी, पण ज्या तुम्ही सांगितलं, पण याचं मुख्य कारण असं देखील म्हणता येईल की ज्या प्रकारे एक हिंदी बेल्ट म्हणला जातो मध्य भारतातला, तो हिंदी बेल्ट कुठे ना कुठे मागच्या वेळेला आपण त्याचे निकाल बघितलेले आहेत, तर यावेळेला काँग्रेसला त्याचा फायदा उचलता येणार आहे का या निवडणुकीमध्ये?
काँग्रेसलाच फायदा होईल असं म्हणणं जरा थोडं धास्त्याचं ठरेल. याचं कारण एक उत्तर प्रदेशातला आपण जर विचार केला की हे सर्वात मोठं राज्य आहे, या राज्यात लोकसभेच्या ऐंशी जागा आहेत आणि इथे गेल्या वेळी भारतीय जनता पक्षाला त्र्याहत्तर जागा मिळाल्या होत्या. यावेळेला समाजवादी पक्ष आणि बसपा हे दोन प्रमुख विरोधी पक्ष भारतीय जनता पक्षाच्या विरुद्ध एकत्र आलेले आहेत. त्यांचं जागा वाटपही व्यवस्थित झालेलं आहे. मात्र वातावरण या दोघांना अनुकूल राहील असं वाटत असतानाच काँग्रेसने आपले पण उमेदवार जाहीर करून टाकले आहेत. त्याखेरीज तिथे स्थानिक संस्थानं अनेक आहेत, नंतर प्रादेशिक संस्थानं अनेक आहेत. त्यामुळे सर्व विरोधी पक्ष एक दिलानं एकमुखानं भारतीय जनता पक्षाच्या विरुद्ध उत्तर प्रदेशात उभे राहतील अशी जी अपेक्षा होती ती फोल ठरलेली आहे. आणि याचा फायदा उघडच सत्ताधारी पक्षाला नेहमीच होतं, जेवढे जास्त उमेदवार आणि जास्त पक्ष निवडणुकीत राहतील त्याचा फायदा नेहमीच सत्ताधारी पक्षाला होतो. हे साधं गणित आहे, हे सगळीकडेच लागू पडतं आणि उत्तर प्रदेशातही लागू पडणार आहे आणि अन्य राज्यातही लागू पडणार आहे.
अगदी काँग्रेस म्हणायला गेलं तर यावेळेला काँग्रेसची जी परंपरागत घराणी होती ती यावेळी भाजपाच्या वाट्यावरती एक मोठं खिंडार भाजपा काँग्रेसला यावेळेला पडलेला या निवडणुकीमध्ये कशा प्रकारे आपण काँग्रेसची इकडून पडझड बघतोय?
कसं आहे की पूर्वी ज्यावेळी काँग्रेस सत्तेत होती त्यावेळेला विरोधी पक्षातले असंतुष्ट जे असायचे ते काँग्रेसमध्ये जायचे, निवडणूक उमेदवारी मिळाली नाही तर पुन्हा काँग्रेसमधून बाहेर पडायचे, नंतर बंडखोरी करायचे. ही काय म्हणजे ही परंपरा काही फार नवीन नाही आणि फार अपवादात्मक नाही आहे. हे प्रत्येक पक्षाला अपेक्षित असतं आणि याची गणितं करूनच प्रत्येक पक्ष आपापले उमेदवार ठरवत असतात.
यावेळेला नेमकी जर असं बघायला गेलं तर स्थानिक पक्षांची खेळी यावेळेला कशा प्रकारे असेल, त्यांचं महत्त्व किती असेल राज्याच्या आणि त्याचबरोबर देशाच्या पातळीवर बघितलं तर प्रत्येक राज्यात त्या त्या स्थानिक पक्षांना आपला पक्ष जो मजबूत केला आणि त्यामुळे जे एकूणच राष्ट्रीय पक्ष आहेत त्यांना देखील अवघड चाललंय, त्यामुळे ही खेळी यावेळेला खूप महत्त्वाची ठरते.
आता कसं आहे की दोन हजार चौदापर्यंत विरोधी पक्ष हा अधिकृत विरोधी पक्ष होता. दोन हजारच्या दोन हजार चौदाच्या निवडणुकीत काँग्रेसची इतकी वाईट अवस्था झाली की काँग्रेस अधिकृत विरोधी पक्षसुद्धा बसला नाही. त्यामुळे आता आपण ज्याला राष्ट्रीय पक्ष म्हणता असं खरोखर आपल्याला विचार करायला लागेल की कु भारतीय जनता पक्ष सोडला तर इतर कुठल्या पक्षाला राष्ट्रीय पक्ष म्हणायचं. दुसरं असं की भारतीय जनता पक्षाचं एकोणीस किंवा वीस राज्यांमध्ये भारतीय जनता पक्ष सत्तेवर आहे. काँग्रेस तीन चार ठिक म्हणजे आता ही तीन राज्य धरली तर चार पाच ठिकाणी काँग्रेस सत्तेवर आहे, बाकी सगळे एक दोन एक दोन एक आणि इतर कोणी म्हणजे मतदारांच्या खिजगणतीतच नाही. याचं आपण महाराष्ट्रातलं उदाहरण बघूया ना. महाराष्ट्रात एवढे छोटे पक्ष आहेत पण त्यांना काँग्रेसनी म्हणा किंवा भारतीय जनता पक्षाने म्हणा किंवा राष्ट्रवादी काँग्रेसने किती महत्त्व दिलं प्रत्यक्ष तिकीट वाटप करताना, हे जर आपण बघितलं तर आपल्याला छोट्या पक्षांचं महत्त्व लक्षात येईल. छोटे पक्ष हे नेहमी लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आणि सरकारवर अंकुश ठेवण्यासाठी उपयुक्त असतात, याच्या पलीकडे त्यांची फारशी उपयुक्तता नसते. हे जगातल्या इतर राष्ट्रांमध्ये देखील दिसून आलेलं आहे. म्हणजे अमेरिकेसारख्या राष्ट्रात देखील फक्त दोनच पक्ष प्रबळ आहेत, तिथे तिसरा पक्षच नाही आहे. त्यामुळे हे घडतच असतं, तर आपल्याकडे तेच घडतंय.
अगदी शेवटचा प्रश्न, तुम्ही ज्या प्रकारे सांगितलं की हे सगळे पक्ष जे आहेत ते छोटे पक्ष ते जर एकत्र आले तर कुठल्या कुठल्या प्रकारे परिणाम बघू शकतो. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे बहुजन वंचित आघाडी सध्याच्या काळात ती देखील रिंगणात आहे आणि त्याचा कशा प्रकारे परिणाम आपण एकूण निवडणुकीवर बघताय?
ही वंचित आघाडी असेल किंवा इतर छोटे पक्ष असतील, हे यापूर्वी अनेकदा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. मी काही मिनिटापूर्वी आपल्याला असं सांगितलं की जितके विरोधी पक्ष किंवा जितके विरोधी उमेदवार जास्तीत जास्त संख्येनं निवडणुकीच्या मैदानात उतरतील त्याचा लाभ नेहमीच सत्ताधारी पक्षाला होतो. या प्रक्रियेला ह्या वेळेला अपवाद होण्याचं काहीही कारण नाही. आता हे जे निवडणुकीत उतरलेले पक्ष आहेत, छोटे पक्ष म्हणा किंवा अमुक आघाडी किंवा तमुक आघाडी, हे काय उद्दिष्ट ठेवून उतरलेले आहेत याचा विचार दोन्ही बाजू निश्चितच करतील आणि आपले मतदार त्यांना कोणाला निवडायचं आणि कोणाला नाही निवडायचं याची चांगली जाणीव असते. आपले मतदारही अनुभवी आहेत, जसे नेते आणि उमेदवार अनुभवी आहेत तसे मतदारही अनुभवी आहेत. त्यांनी अनेक परिवर्तनं देशात बघितलेली आहेत. त्यामुळे या आघाड्या असतील किंवा संधीसाधू उमेदवार असतील किंवा संधीसाधू पक्षी असतील, त्यांचं भवितव्य काय आहे हे आताच यापूर्वीच स्पष्ट झालेलं आहे. फक्त त्यांच्या डावपेचांचा लाभ सत्ताधारी पक्षालाच होणार आहे याबद्दल माझ्या मनात बिलकुल शंका नाही.
अगदी धन्यवाद सर, दिलीप सर या सगळ्या एकूण विवेचनाबाबत. तर अर्थातच कशा प्रकारे एकूणच हे निवडणूक राहील याचा अर्थातच एकूणच मागोवा आपण घेणार आहोत या कार्यक्रमामध्ये. पण याचबरोबर जनादेश दोन हजार एकोणीसचा हा भाग संपला. उद्या पुन्हा भेटूयात काही नवीन राजकीय आणि त्याचसोबत नंदुरबार आणि धुळे या मतदारसंघाचा आढावा देखील आपण उद्या घेणार आहोत. तेव्हा पुन्हा भेटूयात उद्या संध्याकाळी साडेसात वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.